सध्या Uttarakhand वर निसर्गच कोपलाय असं म्हणावं लागेल. उत्तरकाशी जिल्ह्यातील धराई गावामध्ये झालेल्या ढगफुटीने संपूर्ण परिसर हादरून गेलाय. या घटनेत केवळ जमीनच नव्हे तर शेकडो जणांच्या आयुष्यावर काळानं झडप घातली आहे. गावाच्या चारही बाजूंना दगड मातीचा ढीग साचलाय. रस्ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालेत. अनेक घरं पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलीत. नागरिक मदतीच्या प्रतीक्षेत असहाय्य झालेत. समोर येणाऱ्या छायाचित्रातून आणि व्हिडिओमधून परिस्थिती किती गंभीर आहे हे स्पष्टपणे तुम्हाला दिसूनच येईल. या संकटात दिलासा देणारी बाब म्हणजे सेना, ITBP, NDRF, SDRF यांची मदत आणि बचाव पथकं दिवसरात्र अथकपणे कार्यरत आहेत. मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी स्वतः घटनास्थळी 2 दिवसांपासून तळ ठोकून आहेत आणि संपूर्ण परिस्थितीवर थेट लक्ष ठेवून आहेत. मदत शक्य तितक्या लवकर पोहोचण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. या आपत्तीच्या पार्श्वभूमीवर केवळ संवेदना व्यक्त करणे पुरेसे नाही, तर संघटन, सहकार्य आणि तत्परतेने मिळण्याची नितांत आवश्यकता आहे. नमस्कार, मी विजया. ढगफुटीचं संकट Uttarakhand वर सारखं का येतंय, ढगफुटीच्या घटनांमध्ये वाढ का होते हे समजून घेणार आहोत. गेल्या दशकभरात ढगफुटीच्या घटनांमध्ये प्रचंड वाढ झाली. त्यामागे 3 प्रमुख कारणे आहेत. पहिले म्हणजे टिहरी धरणाचा परिणाम. भागीरथी नदीवर बांधण्यात आलेल्या या धरणामुळे जलग्रहण क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढले असून सुमारे 4 घन किलोमीटर पाणी या धरणात साठवले जात आहे. त्यामुळे ढग तयार होण्याची प्रक्रिया वेगवान होते आणि मान्सूनमध्ये हे ढग फाटतात, असं वाडिया इन्स्टिट्यूटचे माजी भूभौतिकी प्रमुख डॉक्टर सुशील कुमार सांगतात. दुसरे कारण म्हणजे मान्सूनचा कालावधी कमी होणे. पूर्वी जून ते सप्टेंबरपर्यंत पसरलेला मान्सून आता केवळ जुलै ऑगस्टपर्यंत मर्यादित झाला आहे. पावसाचं एकूण प्रमाण सारखंच असलं तरी रेनी डे म्हणजे 2.5 मिमीपेक्षा अधिक पाऊस असे पावसाचे दिवस कमी झालेत. पूर्वी 7 दिवसात होणारा पाऊस आता केवळ 3 दिवसातच पडतो आणि यामुळे अचानक अतिवृष्टीच्या घटना वाढल्या. तिसरे आणि महत्त्वाचे कारण म्हणजे मैदानांमधील जंगलांची कमतरता. Uttarakhand मध्ये एकूण 70% क्षेत्र वनांनी व्यापलेले असले तरी पण मुख्यतः पर्वतीय भागांमध्ये आहे. मैदानी भागात मात्र जंगलांची संख्या अत्यल्प आहे. त्यामुळे ढगांना मैदानात प्रवासासाठी अनुकूल वातावरण मिळत नाही आणि ते थेट पर्वतीय भागांवर जातात. तिथे हे ढग डोंगरावर आदळून फुटतात. ढगफुटीनंतर ढगाच्या पाण्याचा वेग एवढा असतो की ते जिथे पडतं तिथे भूस्खलनाच्या घटना घडतात. Uttarakhand मध्ये झालेल्या ढगफुटीच्या घटनांचा आढावा घेऊया. 1952 साली दुधोतील भागात अतिवृष्टीमुळे नायर नदीला पूर आला आणि सतपुली गाव त्यात पूर्णपणे नष्ट झाले. 1954 मध्ये रुद्रप्रयाग जिल्ह्यातील ददुआ गाव भूस्खलनात दबून गेलं. 2013 मध्ये केदारनाथमध्ये झालेल्या महाभयानक आपत्तीमुळे 10,000हून अधिक लोक मृत्युमुखी पडले आणि अनेक जण आजही बेपत्ता आहेत. 1975 नंतर दरवर्षी 15 ते 20 ढगफुटीच्या घटना नोंदवल्या जात आहेत. दरम्यान हवामान विभागाने 6 ऑगस्टसाठी जिल्हा स्तरावर नाऊकास्ट बुलेटिन जारी केला आहे. यामध्ये देहरादून, हरिद्वार, टिहरी, पौडी, गढवाल आणि कुमाऊ विभागातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. यासोबतच वीज कोसळणे आणि भूस्खलनाच्या शक्यता देखील वर्तवण्यात आल्या आहेत. या सर्व भागांना रेड अलर्ट घोषित करण्यात आले आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर ही वेळ केवळ सहानुभूती व्यक्त करण्याची नाही, तर आपल्या पर्यावरणाचा तोल बिघडणार नाही याकडे गंभीरतेने पाहण्याची आहे. योग्य नियोजन, धोरणात्मक पावले आणि स्थानिक पातळीवर लोकसहभागातूनच आपण अशा आपत्तींपासून होणारं नुकसान टाळू शकतो आणि त्याची तीव्रता कमी करू शकतो. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अशाच व्हिडिओसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
KayChalalay?